Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी चंदू कुमरे महाराष्ट्र कॉर्नर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत आर बी आयची खूप मोठी अपडेट. तर आर बी आयने दोनशे रुपयांच्या नोटा चलनातून बंद करण्याचा निर्णय केलेला आहे. तर दोनशे रुपयांच्या नोटा चलनातून बाद, तर या संदर्भात आपण संपूर्ण माहिती समोर बघूया. त्या अगोदर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशीच उर्वरित माहिती तुम्हाला मिळत राहतील. तर बघा मित्रांनो, भारतीय अर्थव्यवस्थेत चलनी नोटांचे व्यवस्थापन हा एक अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. अलीकडेच रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने आर म्हणजे आर बी आय घेतलेले निर्णय आणि त्यांची चलनी नोटांविषयी धोरणे त्यां त्यांनी सर्वसामान्य नागरिकांमध्ये चर्चेचा विषय निर्माण केला आहे. विशेषतः दोन हजार रुपये नोटांच्या बाद करण्यासाठी निर्णयानंतर आता दोनशे रुपयांच्या नोटाबाबत उद्भवलेल्या चर्चेमुळे अनेक प्रश्न उपस्थित झाले आहेत. दोनशे रुपयांच्या नोटाबाबत वास्तविकता काय ते जाणून घेऊया. सध्या सोशल मीडियावर आणि विविध माध्यमातून दोनशे रुपयांच्या नोटा बाद होणार असल्याचा अफवा पसरत आहे. मात्र वास्तविकता वेगळी आहे. रिझर्व्ह बँकने स्पष्टपणे सांगितले आहे की दोनशे रुपयांच्या नोटा चलनातून बाद करण्याचा कोणताही निर्णय घेण्यास आलेला नाही. मात्र गेल्या सहा महिन्यात बा बाजारातून दोनशे रुपयांच्या एकशे सदतीस कोटी रुपयांच्या नोटा काढून घेण्यात आले आहेत. याचे कारण वेगळे आहे. तर बघूया समोर मित्रांनो, आपण नोटा मागे घेण्यामागील कारणे काय ते बघूया. रिझर्व्ह बँकच्या सहामाही अहवालानुसार दोनशे रुपयांच्या नोटांची स्थिती सर्वात खराब असल्याचे आढळून आले आहे. या नोटांवर पुढील समस्या आढळून आल्यास नोटांची भौतिक स्थिती खराब झाली होती. काही नोटांवर अनावश्यक लिखाण केले गेले होते. नोटा फाटलेले किंवा खराब झालेल्या होत्या. या कारणामुळे अशा नोटा चलनातून काढून घेणे आवश्यक होते. गेल्या वर्षी देखील रिझर्व्ह बँकने एकशे पस्तीस कोटी रुपयांच्या दोनशे रुपयांच्या नोटा याच कारणासाठी चलनातून बाद केल्या होत्या. व पाचशे रुपयांच्या नोटांची स्थिती काय आहे ते बघूया. केवळ दोनशे रुपयांच्या नोटाबाबतच नव्हे तर पाचशे रुपयांच्या नोटाबाबत रिझर्व्ह बँकने महत्त्वाचे निर्णय घेतले आहे. गेल्या आर्थिक वर्षात पाचशे रुपयांच्या सहाशे तेहतीस कोटी रुपयांच्या नोटा परत मागवण्यास आल्या. या नोटा देखील खराब झाल्यामुळे किंवा वापरायोग्य नसल्यामुळे परत घेण्यास आल्या. नोटांच्या संख्येतील बदल काय झाले ते बघूया. चालू आर्थिक वर्षाच्या पहिल्या सहामाहीत लक्षणीय बदल दिसून आले आहेत.
पाचशे रुपयांच्या नोटांची संख्या गेल्या वार्षिक तुलनेत पन्नास टक्क्याने कमी झाली. दोनशे रुपयांच्या नोटांची संख्या एकशे दहा टक्क्याने वाढली. आर बी आयचे धोरण धोरणात्मक उद्दिष्ट काय आहे ते योजनेमध्ये बघूया. रिझर्व्ह बँकच्या या सर्व कृतीमागे एक स्पष्ट धोरणात्मक उद्दिष्ट आहे, ते म्हणजे बाजारातील चलनी नोटांचा दर्जा उंचावणे, जनतेला स्वच्छ आणि वापरायोग्य नोटा उपलब्ध करून देणे, चलन व्यवस्थेची गुणवत्ता राखणे. त्याच्यानंतर जनतेसाठी महत्त्वाचे मुद्दे काय आहेत ते बघूया. घाबरून जाण्याचे कारण नाही, कारण दोनशे रुपयांचा नोटा बाद करण्याचा निर्णय घेतलेला नाही आहे आर बी आयने. केवळ खराब झालेल्या नोटा बदलल्या जात आहेत, नवीन नोटा चलनातून आणल्या जात आहेत. नोटा बदलण्याची प्रक्रिया सातत्याने चालू असते. हा आर बी आयचा निर्णय नि नियमित कार्यक्रम आहे. चलनातील नोटांची गुणवत्ता राखण्यासाठी आवश्यक आहे. जनतेच्या सोयीसाठी केले जाणारे उपयोग आहे. रिझर्व्ह बँकची ही स्थिती कृती भारतीय अर्थव्यवस्थेसाठी सकारात्मक आहे व त्यामागील प्रमुख कारणे काय ते बघूया. चलनी नोटांची गुणवत्ता सुधारेल, बनावट नोटांचे प्रमाण कमी होईल, आर्थिक व्यवहार अधिक सुरळीत होतील. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची चलनी नोटांविषयीची धोरणे ही देशाच्या आर्थिक स्थिरतेसाठी महत्त्वाची आहे. दोनशे रुपयांच्या नोटाबाबत पसरवल्या जाणाऱ्या अफवांकडे दुर्लक्ष करणे आवश्यक आहे. आर बी आयची ही कृती नियोजनबद्ध आणि विचारपूर्वक आहे, जी देशाच्या आर्थिक हिताची जपवणूक करते. सर्वसामान्य नागरिकांनी या प्रिय प्रक्रियेकडे सकारात्मक दृष्टिकोनातून पाहणे आवश्यक आहे, कारण अंतिम ही सर्व कृती देशाच्या आर्थिक स्थैर्यासाठी आणि सर्वसामान्य नागरिकांच्या सोयीसाठी केली जात आहे. हे सर्व बदल भारतीय अर्थव्यवस्थेच्या आधुनिकीकरणाच्या दिशेने टाकलेली महत्त्वाची पावले आहेत. त्यामुळे या प्रक्रियेकडे एक सकारात्मक बदल म्हणून पाहणे आवश्यक आहे, जो भविष्यात देशाच्या आर्थिक विकासा विकासाला गती देईल. तर बघा मित्रांनो, ही होती संपूर्ण माहिती आर बी आयकडून. तर दोनशे रुपयांच्या नोटा चलनातून बाद करण्यात आलेले नाहीत, तर जे पुराणे नोटा आहेत त्यांना बदल करून नवीन नोटां नोटांचा वापर करण्याचा निर्णय आणि जुने नोटा वापस घेऊन नवीन नोटा देण्याचा निर्णय आर बी आयने घेतलेला आहे. तर ही माहिती तुम्हाला मित्रांनो आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलवर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ व माहिती तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.